नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो आणि आज आपण जाणून घेणार आहोत की CMEGP ही जी योजना आहे या योजनेसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे कोणती आहेत. तर सर्वप्रथम म्हणजे पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचप्रमाणे तुमची शैक्षणिक जी मार्कशीट असेल ती मार्कशीट लागते, त्याचप्रमाणे TC किंवा डोमायसिल सर्टिफिकेट लागतं, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही जाती आधारित जर तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेणार असाल तर कास्ट सर्टिफिकेट लागतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे विलेज पॉप्युलेशन, जर तुम्ही ग्रामीण भागातून जर तुम्ही अप्लाय करत असाल तर त्यासाठी विलेज पॉप्युलेशन लागते. त्याच्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट, जर तुमचं लग्न झालं असेल तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर प्रोजेक्ट रिपोर्ट, की जो प्रोजेक्ट रिपोर्टवरती तुम्ही लोन काढणार आहात तर त्याची टोटल डिटेल्स असणारा जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तर याची एक आवश्यकता असते आणि त्याचबरोबर अंडरटेकिंग याची एक गरज असते. तर thank you so much मित्रांनो, तुम्ही ही व्हिडिओ पाहिलीत आणि या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल की कशा पद्धतीने CMEGP योजनेसाठी लागणारे कागदपत्र काय आहेत हे असणारे व्हिडिओ तुम्ही पाहिले आहेत, त्यासाठी thank you so much. हा चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जेणेकरून अनेक लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचू शकेल.